Vishwa twenty four News, हर्पल आपके साथ.
बार्शी येथील पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे साहेब यांनी एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बार्शी येथे धडाकेबाज कामगिरी केली आहे. एक कोटी साठ लाख रुपयाचा मुद्देमाल गांजा जप्त केला. सहाशे ब्याण्णव किलो गांजा ताब्यात घेऊन योग्य ती कारवाई करत आहे. तसेच सोलापूरचे अतुल कुलकर्णी साहेब तसेच अशोक सायकर साहेब या सर्व अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपला पोलीस सर्व कर्मचारी घेऊन ही कारवाई केलेली आहे. पोलीस प्रशासनाने सतर्क राहून काम करतंय महाराष्ट्रात, परंतु पोलिसांवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे काही लोक आहेत. परवा निलेश राणे यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केलेले आहेत. असे निलेश राणे यांचा मी जाहीर निषेध करत आहे. त्यांनी असे सांगितले की सिंधुदुर्गमध्ये चार महिन्यांपासून मी पोलीस अधीक्षकाला सांगितले होते, मटक्याचे मोठ्या प्रमाणात मटका चालत आहे, परंतु निलेश राणे हे पालकमंत्री आहेत, त्याला धाड टाकण्याचा कुठलाही अधिकार नाही, परंतु त्यांनी सत्तेचा गैरवापर करत आहेत असे मला वाटते. त्यांनी गृहमंत्री साहेबांपाशी जाऊन पोलिसांना आदेश देण्याचं काम होतं, परंतु त्यांनी पोलीस प्रशासनावर गंभीर आरोप केलेत की पोलीस प्रशासन लाखोंचा हप्ता घेऊन. त्यांनी पुढे बोलताना म्हटले की निलेश राणे साहेब, आपण एक जबाबदार व्यक्ती आणि पालकमंत्री आहात. पोलिसांवर गंभीर आरोप करण्याच्या ऐवजी आपण त्या मटकेवाल्याने आपल्याला हप्ता दिला नसेल म्हणून आपण कारवाई केली असे मला तर वाटत आहे. निलेश राणे साहेब, आपण पोलिसांवर, महाराष्ट्रातील पोलिसांवर तुम्ही गंभीर आरोप करता, या आरोपात कुठलेही तथ्य नाही. आपण सिंधुदुर्ग पालकमंत्री आहात, परंतु आपल्याला धाड टाकण्याचा कोणी अधिकार दिला हा मोठा प्रश्न मला पडलेला आहे. आपण बोलतो काय, आपली उंची काय, याप्रमाणे वागावं. जर आपण आमच्या महाराष्ट्र पोलिसांवर गंभीर आरोप करत असाल तर निलेश राणे साहेब आपला जाहीर निषेध करतोय. यापुढे आपण महाराष्ट्र राज्यातील पोलिसांवर गंभीर आरोप केले तर आपल्याला सुद्धा जशाचे तसे उत्तर आम्हालाही देता येतं साहेब, परंतु आम्हाला संस्कृत महाराष्ट्र महामानव डॉक्टर बाबासाहेबांचा आदर्श घेणाऱ्या आम्ही लोक आहोत, शिवछत्रपतींचा आदर्श घेणारे आम्ही लोक आहोत. आम्हाला सुद्धा तुमच्या पड्याल काय काय बोलता येतं, पण आमच्यावर संस्कार या दोन महान व्यक्तींचे असल्यामुळे आम्ही बोलू शकत नाही. तुमच्यापेक्षा सुद्धा आम्हाला वाईट बोलता येतं, परंतु यापुढे महाराष्ट्र राज्यातील पोलिसांवर जर आपण आरोप केले तर आपणास जशाचे तसे उत्तर मिळेल. आपणही यापुढे लक्षात ठेवावं आणि गृहमंत्र्यांनी अशा पालकमंत्र्यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा असं तर मला वाटतंय. परंतु गृहमंत्री साहेब सुद्धा या राणे कुटुंबाच्या पाठीशी उभे राहतात, हे जर मला महाराष्ट्रात दुर्दैव वाटतंय. यापुढे बोलताना आपण जबाबदारीने बोलावं हीच आमची आपणास नम्र विनंती आहे. तरी सर्व महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांनी पोलिसांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे. असे बोलणारे महाराष्ट्रात भरपूर आहेत, यांच्याकडेही आम्ही दुर्लक्ष करत आहे, पण असे या निलेश राणे यांना सोलापूरला आल्यानंतर त्यांनाही आम्ही धडा शिकवू. आज दिनांक तेवीस ऑगस्ट बार्शी येथून जाऊन सर्व अधिकाऱ्यांचे अभिनंदन मी करून आलेलो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. बार्शीचे पोलीस निरीक्षक दीपक लांडेसाहेब यांनी एकवीस तारखेला धडाकेबाज कामगिरी केलेली आहे. बार्शी येथे त्यांनी सहाशे ब्याण्णव किलो गांजा जप्त करून आरोपीला ताब्यात घेऊन मोठी कारवाई त्यांनी केली. एक कोटी साठ लाख रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांनी जप्त केला आणि त्यांनी काम करत असताना आपले सोलापूरचे पोलीस अधीक्षक साहेब कुलकर्णी साहेब, बार्शीचे आमचे सायकर साहेब आणि त्यांनी सर्व आपला पोलीस स्टॉप घेऊन त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं. अशा पोलिसाला माझा सलाम राहील. महाराष्ट्र राज्यातील पोलीस सर्व प्रामाणिकपणे काम करते, परंतु परवा निलेश राणे यांनी आमच्या पोलिसावर, महाराष्ट्र राज्यातील पोलिसावर गंभीर आरोप केले. त्यांच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात मटक्याचे मोठ्या प्रमाणात मटका घेत आहेत असं त्यांनी सांगितलं. चार महिन्यापूर्वी त्यांनी एस पी साहेबाला तिथलं सांगितलं असं म्हण ते राणेसाहेब म्हणतात, परंतु काल का परवा राणेसाहेबांनी स्वतः जाऊन मटक्याच्या अड्ड्या अड्ड्यावर धाड टाकली. परंतु राणेसाहेब आपली उंची किती, आपण बोलतो किती, ह्याचंही आपण भान ठेवावं ही मला तर वाटतंय. राणेसाहेब आपल्याला धाड टाकण्याचा अधिकार आहे का? अधिकार आपल्याला कुणी दिला ह्याचा मला मोठा प्रश्न पडलेला आहे. महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्री साहेबाला माझी विनंती आहे, अशा पालकमंत्र्याचा तात्काळ राजीनामा घ्यावा. आणि त्यांनी बोलता बोलता म्हणले, पोलीस पहिला एक लाख हप्ता घेत होते, आता मी एस पी साहेबांना सांगितलं दोन लाख हप्ता केला. परंतु मला तर असं वाटतं राणे साहेब तुम्ही चार महिने का गप बसला? त्या मटकेवाल्याला आपल्याला मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे आपण हप्त्याची मागणी केली असेल, मला तर असं वाटतंय आपल्याला हप्ता पोचला नसल्यामुळं आमच्या महाराष्ट्र पोलिसावर तुम्ही गंभीर आरोप करताय. पण आम्हाला बी राणेसाहेब आपल्याला बोलता येते, आम्हाला पण जास्त, आम्ही पण ह्या महाराष्ट्र राज्यात महामानव डॉक्टर बाबासाहेबांचा आदर्श घेतोय, शिवछत्रपतीचा आदर्श घेतोय, परंतु आमच्या पोलिसावर जर ह्या पुढं जर आपण आरोप केले तर राणेसाहेब आम्हालाही जशा तसं उत्तर आपल्याला देता येतंय. पण राणेसाहेब आपण एक जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, तुम्हाला त्याचं भान पाहिजे. महाराष्ट्र राज्यात त्या पोलिसावर बोलण्याचा तुम्हाला कुठलाही नैतिक अधिकार नाही, ही तर मी तुम्हाला सांगू इच्छितो. परंतु राणे साहेब, आपण पोलिसावर गंभीर आरोप करता, परंतु माझी तुम्हाला विनंती आहे, आमच्या महाराष्ट्र राज्याच्या पोलिसावर तुम्ही आरोप करू नये. आणि माझं गृहमंत्री साहेबाला सांगणं आहे की अशा माणसाचा पालकमंत्र्याचा तात्काळ राजीनामा घ्यावा, ही माझी मुख्यमंत्री साहेबाला विनंती आहे. पण राणे साहेब, ह्या पुढं जर महाराष्ट्र राज्यातील पोलिसावर तुम्ही असं काही जर बोलला तर आम्हाला तुम्हाला जशात तसं उत्तर आम्हाला पण देता येतं आहे. परंतु आम्ही इथून पुढं तुम्ही सोलापूर जिल्ह्यात जर आला तर तुम्हाला ह्याचा आम्ही धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातील सर्व पत्रकारांनी ही बातमी गृहमंत्र्यापुत्र पोहोचवावी हीच माझी विनंती आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.